कार दोस्तानो, आलोय बघा रानात. तुम्हाला सांगतो आबा तो का तिकडे उभा राहिलाय. आज म्हणलं जरा आबाकडे जावा, मनसोक्त गप्पा मारायला. तुम्हाला सांगतो रानात जरा यावं म्हणलं, म्हणून आलोय बघा रानात. जातोय आबापाशी लवकरच. बघा इकडं आपल्या शेळ्या म्हशी इकडं निवांत हिंडते बघा. बघा म्हशी शेळ्या एकत्र हिंडते का नाही. कुत्रा आपला मधी बसलाय लांडग्याला ध्यान राखत आपला. यावं म्हणलं जरा आज यावं वाटलं रानात जरा इकडं. काय घरी पण कर म्हणा त्या कालव्यातनं वैताग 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 त्या बायांपाशी उभा राहायचं म्हणलं का नग वाटतंय, म्हणून आपलं घर सोडून आज निवांत आलो बघा शेतात. काय बाबा मग
काय ना बघ, नवा जनावर राखतोय, उभा राहिलोय.
पाणी पुरलं का?
पाणी आहे का? पिजाय तुला?
नाही, मला नाही पेज, मी आता पिऊनच आलोय. तुला पुरलं का म्हणलं?
होय, भरपूर पाणी, मस्त पाणी.
आबान छत्री बित्री घेऊन आलाय बघा आबा.
मग पाऊस आला काय आला तर कुठं जायचं माहाला?
मग काय
इथं घर दिसतंय तुम्हाला कुठं? इथं फार आहे.
दुपार जेवण आणलं नव्हतं बांधून,
नाही नाही, जेवण नाही.
आणायच नाही भुका लागते तर राणा चटणी भाकर आणायची जरा
सकाळी जेवलं की संध्याकाळी जेवायला आता जनावर बांधून.
बांधा आणा. एखादी पत्रात असली चांगली असती र, एखादी घेऊन यायचं.
हम्म हम्म तर थाट झोप आहे की
मग दमवलं का जाणार <laughs> गावा बघा.
जकडं मसर तकडं शिरड झाली, दमवायच नाही.
होय आज ब
आता एक मस हे झाली आहे, ती जर आता हिंडणं झाल्यासारखी आज संध्याकाळपर्यंत येईल ती.
बसत बसत आहे की दगडाव जरा.
आता आता तर गडापाशी बसलो, आता इकडे शिरड जरा लवणात गेली म्हणलं लांडका येईल म्हणून आता इकडे साईडला आलो.
हा लांड काय आपलं घर तुम्हाला दोस्तांना होतो का हितनं कुठं दिसतं आयला ह्या हिडीवात तो का गावात पांढरं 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 दिसते का लांब एकदम, तिथं हाय बघा आपलं ते मक्क बशी दिसतंय बघा हिरवी हिरवी लांब तळे पलीकडे एवढं लांब आहे, इतकं लांब आलं.
ती कोपऱ्यात दिसतंय पळ्या या पळ्याला
ही फॉरेस्ट आहे सगळं ह्या साईडचं, ही दिसतं ह्या बांधापासून फॉरेस्ट. मग काय चाललंय काय नाही मग काय लागा बायको लागा सारखीच वटवट वटवट करते म्हणून आलो उठून मी आज.
काय नाही निवांत आहे,
का करायचं या वटवट लावलाय बिना कामाचं.
त्यांच्या नादाला लागायचं नाही कोणाच्या.
आज तू इकडं निघून आले बसले म्हणले ह्यांना पैशाचा वापर करायचं कळलं नाही, काय करणार. भावाला लगेच मोबाईल घेऊन दिला वटवट. मी आज त्या नादाला लागलो नाही. उशीरच्या ना येळभर त्या टपऱ्यावर सार
आज देव देव आमोशा गेलता का नाही?
जाऊन आलो जाऊन आलो ते बुलेट पुसून आलो.
जाऊन आला का? हे ना नाद करायचा रे
हा मस्त भाऊ जाऊन बुलेट पुसून आलो. लय लोक भेटली तिथं, सगळी सेल्फी काढायला तिथं गर्दी झाली लय म्हणजे लय.
<laughs>
दादा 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 करत होती. एक म्हणजे एकदा मोठं प मोठं होतं वयस्कर जरा जाणता माणूस, त्यांनाच म्हणलं हार बीर बांधा म्हणलं गाड्या त्यांनी बांधू लागेल. हिडून टाकला नाही बघितलं नाही
काय नाही बघितलं, रेंज नाही इकडं.
रेंज नाही इकडं. जाऊन आलो देव देवाला. मग काय आज आखाडाचं बेत बीत शेवटचा करायचा का नाही? तुझी इच्छा आहे का नाही?
करायचं की करायचं की.
हा नाही घरी मी विचारलं तर घरी कालवा चालू केला त्यांनी. नाही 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 म्हणलं, म्हणून म्हणलं
आणि शेवट आहे आखाड्यातला म्हणल्यानंतर आज जत्रा असतील भरपूर लोकांच्या.
लोकांच्या जत्राला लोकांच्या जत्राला आपल्याला काय करायचं, तोंडाला तोंडाला नुसतं पाणी सोडायचं.
<laughs>
तर तुझी तुला जर खायची इच्छा असेल, आज शेवटचा बेत जर का श्रावण महिना पूर्ण कट्ट पाळायचा या, <clears throat> तुझी जर इच्छा असेल, ती बायका काय रविवारच्या खात नाही त्या, मग तुझी जर इच्छा असेल तर लगेचच जाऊन आणतो, नाही आपण दोघं जाऊन आणू, तुझी इच्छा असेल तर.
पाळायचं ह्या वर्षी पाळायचं. होय होय. अरे माझं घरी ते खात म्हणल्यानंतर मग सगळं आपण टुलटेक वर जाऊ.
हा टोलटेकवर, हॉटेलवर
हा अरे टुलटेक मी बघितलीच नाही अजून.
बघा आबाची इच्छा आहे बघा हॉटेलवर जायचं.
हा टुलटेक वर जायचे म्हणजे अजून ती टुलटेक कुठं आहे काय मला माहित नाही बघा.
होय
हाय म्हणजे ते आटपाडीत, मग कसं जेवण आहे काय नाही, मग शेवटचा आखाड्यातला आहे म्हणल्यानंतर जाऊ टुलटेक वर.
होय बरोबर.
हा ये मस्त पैकी खाऊन
हॉटेलला लय पैसे जातात.
जाऊ दे गेलं तर काय त्याच्या आईला घरी कोण खात नाही म्हणलं ती वाटा वाटा करण्यापेक्षा आपण बाहेर जाऊन खाऊन येऊया.
<laughs> आवाज बघा नियोजन कसं आहे.
खात नाही म्हणलं बरं झालं, आपल्या आपण जाऊ, कशाला उचलला घरी आणायचं करा आणि भाकरी करा, एवढा अपघात काय काम आहे का?
करून पिन देणार नाही सरळ. हा
आणि शेवटचा आखाडा नाट लावाय कशाला?
नाद बिना करायला.
दिवसभर जनावर हे राखली तुम्हाला आता कडाडून भुका लागली, वारं सुटले आखाड्यातलं, चिटी चिटी आता टरपून भुका लागली त्या.
हा बर जावा हॉटेलला नेतो तुला, चल.
हा जाऊया आपल्या एक वड काढून येऊन बार.
बर तुझी इच्छा आहे तर चल,
हा टोलटेक वर जायचं.
तुझी इच्छा आहे म्हणल्यावर तुझ्या इच्छे इच्छे व्यतिरिक्त आपण काय करत नाही. तुला नेहात नेतो तर नेतो, चल जाऊ. बांधे जाणार आता पाच वाजता झाली. हा
टिपी टिपी आपल्याला पाऊस मोठा पाऊस येणार बघा मित्रांनो. ही वड नाल ही सगळं एक व्हायला पाहिजे.
एवढं आपले नशीब हवे आपण मारणार राहिलेलो भाव. तर इकडे म्हैस बघा दोस्तांनो आपली कशी उभा राहिली या साईडला.
तो ती म्हैस ये झाली बघा, आज संध्याकाळपर्यंत येईल.
ये झाली आहे बघा म्हैशी. कुठे गेली म्हैस, कुठे गेली बरं, कुठे गेली कुठे गेली? हा तो का ती ती म्हैस जी उभा राहिली का ती रोज करत निवांत उभा राहिली आहे बघा.
रोज करत उभा राहिली.
म्हणजे तिचं कसं झालंय, पोटात तिच्या बाळ आहे, वेळेला झाली. तुम्हाला जवळ न जाऊ तू म्हैस बरं का, जवळ गेली आणि हलला अजून तिच्या पोटात दुखत असेल, इथनं जाऊ तू बघा. तेव्हा दिसली का उभा रोज करत उभा राहिली या. आणि आपला कुत्रा इथं निवांत झोपलाय बघा शेळ्याच्या मध्ये. शेळ्या
आणि मसर शेरड येते का आपली ही मसरात ना अजिबात हरत नाही.
हा होय
आ एक दिवशी काय झालं माहित आहे का, ते चिलारीत होतो आणि शेरड मसरांच्या मध्ये हिंडती ती, आणि लांडगा जसा आला शेळी टपला होता तितक्यात दोन मसर दोन्ही चिलारी बुडात हिंडत होती, शिंगावूनच पडायला फेकला.
हा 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 हा. <laughs>
मी म्हणतो कुत्रच फेकलंय, थोडी वेळ बघतोय कुत्रं बी लय भुका लागलंय, ही कुणाला तर कुत्रा आला असं म्हटलं, बघतोय तर दोन मोठी लाड लांडगी
पर कुत्र्यापेक्षा पण आपली मसर चांगली लांडग्याला.
मसर एक नंबर. कुत्रा लांडगा दिसला भिवून पळतो या.
होय मग लांडग एक मसरा ही करते म्हणायचं, पण मसरा अजिबात ऐकत नाही ते लांडग हो.
हा आपले मसरा ऐकत. आणि मित्रांनो एक दोन मस नाही आठ म्हशी आहेत या, आणि शेरड त्या आठ मसरांच्या मध्ये मी आपल्या एका कडाला असतो.
त्यामुळं
कुत्रा मसर शेरड असली ना मग लांडग्याच बिया नाही, नुसती शेरड आणली का बिया आहे.
मग काय मसरा असले का लांडग्याच भ्या नाही बघा.
हम्म
तरी पण कुत्रा असते हो काय झोपले कसं तरी निवांत. या बघ कसं करतोय, निवांत झोपतोय बघा. असं हाय निवांत चालू बघा नियोजन आपलं.
आज गार वार सुटले.
गार वातावरण एकदम सुटलं या. वारा हाय हो जबरदस्त वारा पण हाय. एक टिपका पडतोय तासात ना एक टिपका.
छत्री बघा गेल्या वर्षी आणलेली आहे, पडल्या वर्षी दोन वर्ष झालं.
अजून आणायचे का नवीन?
नाही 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 छत्री एक नंबर आहे बा, अजून कुठं बुळूक नाही काय नाही, एक नंबर आहे.
चांगला आहे ना?
हा छत्री एक नंबर आहे, सगळं एक नंबर आहे, एकदम भारी काम.
मग आज बेत बेतच खावटतोय का?
आज स्पेशल बेत खायचा.
माझं म्हणणं होतं घरी करावं.
काय करायचं काय करायचं?
हा पोरं राहते पोरांचा जीव ओढतोय माझा र.
हम्म पोरं काय तर अंडी बिंडी करून खाते,
आपण मटण हे खायचं पोरासनी आणते त्याची का? माझा जीव ओढतोय पोरासाठी र.
पण घरी खाऊ त्याला काय, तू म्हणल तसं चल.
हा नाही तो मला नाही वाटतंय मस्त तुला हॉटेलवर, पण पोरं मग राहते र. आपल्याला जरा पोरं मिठाचं बिठाचं एखादा रावा खाते ते. पोरं हाय तर सगळं आहे तुला माहित आहे.
बरोबर आहे
पण आपण जाय ती बरोबर वाटत नाही. आपण जायचं आणि पोरं घरी ठेवायची.
बरोबर. आज मुरखंड असेल मग दिगंची आटपाडी.
अरे लय आज दुरळाय नुसता मस्त बाबा हिन मांदाय जत्रा होती लय म्हणजे लय. तर खायची इच्छा आहे तर आणतो जाऊन आपलं. आता जा वाटलं दोघं मी बुलेटवर.
हो होय जाय की मागे, काय भेज आहे त्याला.
तुला तुला लय भुका लागली तर नाश्ता देतो थोडाफार आपला.
<laughs>
हा जसं तुला हॉटेल हा मग संध्याकाळी नऊ वाजता आपलं
होय थोडा नाश्ता करून आपल्या घरी आणूया. म्हणजे हाटे त्या हॉटेलात चार पाचशे रुपये घालवण्यापेक्षा दोनशे रुपये मटण आणलं म्हणजे आपण घर बाहेर खायचं.
हा हम्म दोन तीनशे आणलं का आपलं पोरं बिर ती नागा खायला ते.
म्हशी सुद्धा फुगले का आता, मसर फुगले का नाही बघ.
त्यांनी नाही केलं तर होय मस्त. त्यांनी नाही केलं तर मी करतो, काय अडचण नाही.
आपण सॉरी की आपण सुद्धा रगेल झार रसा बनवतोय, त्याला काय एवढं भेद काम आहे.
एक नंबर बनवतोय आपण. मग काय जाऊया आता हळू हळू हळू. मला लय दिवसात लागा रानात आलो का मी आज इकडं.
जा जा.
भारी वाटतंय लागा इकडं वातावरण बितावरण.
अरे उलट रानात फिरलेलं चांगलं. तू आता काय कर माहितीये का, तू दिवसात एक दोन तीन तास शेड राखायची माझ्याकडे.
हा बर बर उद्यापासून.
शेरड मसर राखायला एक दोन तास आला ना व्यायाम भरपूर होतोय, बिलकुल टेन्शन घ्यायचं काय काम.
बर बर उद्यापासून काय करतो इकडंच येतो आपल्या रानात फिरायला मस्तपैकी आपलं.
हा नुसतं घालवायला न्यायला जरी आला ना तरी व्यायाम होतो या.
होय होय नाही नाही उद्यापासून येतो
दिवसभर थांबायची काय गरज नाही, व्यायाम असलं चांगलं आहे ना, काय ना अवघड आहे.
मग काय. तर दोस्तानो बघू आता कसं कसं बेत होतोय. आबाला हॉटेलवर नेतोय का घरी आणतोय आता बघू आता घरी गेल्यानंतर कसं कसं होतंय नक्की तुम्हाला दाखवेलच आम्ही व्हिडिओ मध्ये. बरं उद्या का व्हिडिओ मध्ये दाखव ना, जरी उद्या जरी ते व्हिडिओ टाकला तरी असं काय समजू ना की सरावनात खातोय, हा आजचा व्हिडिओ असेल बघा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत. भारी वाटलं आबाकडे येऊन रानात येऊन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बाय.